अं, काय नाव तुमचं?
सुनील बनकर.
अं, काय झालं तुम्हाला?
ए सी एलचा प्रॉब्लेम गुडघ्यामध्ये.
गुडघ्यामध्ये?
हो.
बरं, त्यांनी काय त्रास व्हायचा मग आपल्याला?
त्रास म्हणजे अ, शरीरात पुन्हा रोज सांभाळलं जायचं नाही.
पूर्ण जे वेट आहे शरीराचं?
हां. सांभाळलं जात नव्हतं.
बरं, आणि मग याच्यासाठी आपण दाखवलं कुठं?
एम जी एममध्ये दाखवलं, गव्हर्मेंट घाटीमध्ये दाखवलं.
हं, हं. बरं, अजून कुठं दाखवलं?
अजून भरपूर बाहेर पण भरपूर ठिकाणी दाखवलं.
भरपूर ठिकाणी दाखवलं समजा एक्स वाय.
हो. हं.
बरं बरं, काय सांगितलं डॉक्टरांनी? काही रिपोर्ट्स काढले काही?
रिपोर्ट एम आर आय दोन वेळेस काढला, M R I A C L injury सांगितलं दोन वेळेस.
किती वेळेस काढलं? दोन वेळेस काढलं एम आर आय?
हो.
अरे, मी एकच वेळेस ऐकलं होतं. बरं, ठीक आहे. एक्सरे काढला होता कधी?
एक्सरे पण काढलं होतं सर.
बरं, एक्सरेमध्ये काय सांगितलं मग?
एक्सरेमध्ये नॉर्मल होतं, फक्त एम आर आयमध्ये दाखवलं होतं A C L problem.
बरं बरं, त्याच्यामध्ये काय होतं म्हणे मग?
मग ए सी एलमध्ये सर डॉक्टरांना काय सांगितलं, ऑपरेशन वगैरे करणं पडतं.
ऑपरेशन करावं लागेल सांगितलं.
हो.
त्याशिवाय चालता येणार नाही का मग?
नाही, चालता येणार नाही म्हणतो तोपर्यंत, नाही तर मग सात आठ महिने तू रिकव्हरी कर म्हणे त्याला, आणि त्यात थोडंसं व्यायाम वगैरे दिला होता मला. नाही.
बरं, हो. तर अं, आता आपण किती दिवस उपचार सांगितला तुम्हाला?
तुम्ही मला दहा ते तीस दिवसामध्ये सांगितलं होतं.
वीस ते तीस दिवस.
हा, वीस ते तीस दिवस.
आणि आता किती दिवसात फायदा जाणवायला मग तुम्हाला?
मला म्हणजे पाच सहा दिवसामध्ये चांगला फायदा असं आणि दहा दिवसामध्ये चांगला पर परफेक्टच वाटलं चांगला.
बरं, अं, आपला ॲड्रेस कसा मिळाला मग?
ॲड्रेस मी सर ते याच्यावर याच्यावर बघितलं, इंस्टाग्रामवर तुमची I D बघितली तसंच.
<laughs> अच्छा, सोशल मीडियावर.
सोशल मीडियावरती.
बरं, तर मग आता उपचार करून कसं वाटतं आता? किती दिवस? दहा दिवस झालेत आज.
हो हो सर.
कसं वाटलं उपचार करून आता?
चांगल्या पद्धतीने रिझल्ट वगैरे चांगला आला मला.
बरं, आता मला उभी राहून दाखवा, पहिले पाय कसा व्हायचा. उभी राहा आता.
डायरेक्ट लूज पडला डायरेक्ट डायरेक्ट.
करा तसं. असं लूज पडून जायचं पहिले.
हां, लूज पडून जायचं डायरेक्ट डायरेक्ट.
ह्याच्यावर वेट दिल्यानंतरच लूज पडायचं पूर्ण.
म्हणजे वेट आपलं नॉर्मल शरीर असं सिम्पल पण उभं राहिलं तर लोड येऊन जातं त्याच्यावर डायरेक्ट.
बरं, अं, करा तसं किती वेळेस.
असं डायरेक्ट.
असं व्हायचं, वेट दिले की पूर्ण असंच व्हायचं.
हां, वेट होते डायरेक्ट असं डायरेक्ट. नाही तर व्हायब्रेशन सुरू जातं डायरेक्ट डायरेक्ट.
एक पाय पूर्ण. अच्छा, व्हायब्रेट व्हायचं त्याला.
व्हायब्रेट व्हायचं डायरेक्ट.
बरं बरं वाटलं मग आता?
आता बरोबर वाटतं.
ठीक आहे, चालेल.